या मराठी देशी आळंदी गावी विठ्ठलपंत कुलकर्णी आणि रुक्मिणी मातेच्या पोटी ब्रह्मा, विष्णू, महेश आणि आदिशक्ती अनुक्रमे निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताईच्या रूपाने जन्माला आलेल्या चार अलौकिक भावंडांना आळंदीतील धर्ममार्तंडांनी संन्याशाची पोरं, संन्यासाची पोरं म्हणून वाळीत टाकलं आणि शुद्धीपत्र आणण्यासाठी पैठण क्षेत्री धर्मसभेत पाठवलं. पण तिथेही या भावंडांच्या पदरी पैठणकरांनी घोर निराशाच टाकली. पण त्याच वेळी ज्ञानदेवांनी आपल्या अलौकिक प्रतिभेने रेड्यामुखी वेद वदवून सर्व प्राणीमात्रात आणि चराचरात एकच परमेश्वर आहे हे सिद्ध करून दाखवले. पैठणच्या अवघी धर्मसभा या चारही भावंडांच्या पायी नतमस्तक झाली. बराच काळ लोटला. पुढे नेवासा या गावी गुरु निवृत्तीनाथांच्या आज्ञेनं करवीरेश्वर महादेव मंदिरात ज्ञानदेवांनी भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरीची रचना केली. समस्त विश्वाचे कल्याण व्हावे म्हणून ज्ञानदेवांनी परमेश्वराकडे असं पसायदान मागितलं की जे व्यास वाल्मिकींनाही सुचलं नाही. म्हणाले, जो जे वांछील तो ते लाहो. टाळ मृदुंगांच्या गजरात निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताईच्या अभंगवाणीने भागवत धर्माची पताका खांद्यावर घेऊन अवघा MAHARASHTRA पंढरीच्या वाळवंटी भक्तिमय झाला. या चारही भावंडांची कीर्ती चहूकडे पसरली. पण तरीही आळंदीतील काही कर्मठ ब्रह्मवृंदाने त्यांचा विरोध चालूच ठेवला आणि त्यांची तक्रार योग तपस्वी चांगावटेश्वर यांच्याकडे केली.
1400 वर्ष योग साधना करून अनेक सिद्धी मिळवून आपल्या शिष्यगणांसह योगी चांगदेव वास्तव्य करत होते. आळंदीतील या चारही भावंडांची कीर्ती त्यांच्याही कानी पोचली होती. आपल्या प्रचंड शिष्य समुदायाचा लवाजमा घेऊन वाघावर स्वार होऊन हातात सर्पाचा सूर उगारून आपलं सारं वैभव मिळवत चांगदेव ज्ञानेश्वरांना भेटण्यासाठी आळंदीला निघाले. ज्ञानदेवा, तपस्वी चांगदेव वाघावर बसून तुम्हाला भेटायला येत आहेत. तसं पत्र घेऊन एक शिष्य आला आहे.
हे पत्र दिलंय?
मुक्ता, चांगदेवांचं हे पत्र तुला वाचता येतंय का पहा बरं.
अगं बाई, ज्ञानदेवा, यावर तर एक अक्षरही लिहिलेले नाही. अगदी कोरच पत्र पाठवलंय. 1400 वर्ष जगून सुद्धा चांगदेव अगदी कोराच राहिलाय.
मुक्ता, या कोऱ्या पाटीवर नवीन संस्कार करायला सोपं जाईल आपल्याला. सोपान,
काय दादा?
चला, योगी चांगावटेश्वरांच्या स्वागतासाठी गेलं पाहिजे.
हो तर, एवढा महान तपस्वी आपल्या भेटीसाठी येतोय म्हटल्यावर आपण आदरपूर्वक त्यांना सामोरं गेलंच पाहिजे.
अहो, पण ते तर वाघावर स्वार होऊन येत आहेत. आपण कसं जायचं?
ही भिंत आहे की, यावर बसून जाऊ आपण. चला.
क्षमा करा ज्ञानदेवा, क्षमा करा.
योगीराज, हे काय करताय आपण? अहो, आपण वयाने ज्येष्ठ आहात, आपण आम्हाला आशीर्वाद द्यायचे.
नाही महाराज, नाही. मी आपणाला पुरतं ओळखलं. आपण प्रत्यक्ष महाविष्णूंचा अवतार आहात. आपण प्रत्यक्ष परमेश्वर आहात. ज्ञानदेवा, अहो 1400 वर्ष तपश्चर्या करून अनेक चमत्कारिक सिद्धी प्राप्त केल्या मी. हिंस्र श्वापदांवर, पशु पक्षी प्राणी यांच्यावर प्रभुत्व गाजवून त्यांना माझी सेवा करायला लावली. याचा मला मोठा गर्व होता. पण आज आपण ही निर्जीव भिंत चालवत माझं गर्वहरण केलं. माझे डोळे उघडले. परमेश्वराच्या अगाध शक्तीचं मला दर्शन घडवलं. ज्ञानदेवा, मी आपल्याला शरण आलो आहे. माझा उद्धार करा ज्ञानदेवा, माझा उद्धार करा.
हे योगी चांगा वटेश्वरा, सृष्टीच्या कणाकणात, प्रत्येकाच्या मनामनात, पाना फुलात एकच परमेश्वर वास करतो. त्यामुळं अवघ्या प्राणीमात्रांवर प्रेम करा. नित्य जीवन जगताना क्षणाक्षणाला आपल्या मनाला देवाच्या दारी उभं करा. नामस्मरण करा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. सद्गुरु श्री संत ज्ञानेश्वर महाराज की, संत तुकाराम महाराज की जय. पुण्यनगरीत आलेल्या सर्व वारकरी भक्तांचे श्रीमंत पेशवे गणेश मंदिर सहर्ष स्वागत करीत आहे. या ठिकाणी संत ज्ञानेश्वर व चांगदेव महाराज यांच्या भेटीचा ऐतिहासिक असा देखावा आपणासमोर सजीव सादर करण्यात आलेला आहे.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. BSc AI and ML, BSc data science आणि MSc data science. अत्याधुनिक सुविधा असलेले ISO 21000-1 मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क 9223002070 किंवा 9223002071.